तर नवरात्रीत ठाकरे गटाची पहिली यादी जाहीर होण्याची शक्यता आहे. ठाकरे गटाची 60 उमेदवारांची यादी तयार असल्याचं सुतोवाच अंबादास दानवेंनी केलंय. तसंच भाजपचे अनेक जण आमच्या संपर्कात आहेत हे सांगायला देखील अंबादास दानवे विसरले नाहीयेत. तर ठाकरे गटानं जाहीर केलेल्या उमेदवारांमुळे महाविकास आघाडीमध्ये मिठाचा खडा पडण्याची चिन्ह आहेत आणि त्याचं कारण आहे ठाकरे गटाच्या 60 उमेदवारांची यादी तयार करण्यात आली आहे आणि त्यातली 3 नावं संभाजीनगरमधली असल्याची माहिती समोर येते आहे. संभाजीनगर पश्चिम मतदारसंघातनं राजू शिंदे, कन्नड मतदारसंघातनं उदयसिंग राजपूत, वैजापूरमधनं दिनेश परदेशी यांना उमेदवारी मिळणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. महाविकास आघाडीच्या जागा वाटपाबाबत चर्चा सुरू असताना ठाकरे गटानं उमेदवार ठरवल्यानं आता महाविकास आघाडीमध्ये वादाची चिन्ह आहेत. मोहसिन शेख आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. मोहसिन, आपण बघतोय एकीकडे जागा वाटपाबाबत चर्चा सुरू आहे, तिन्ही पक्षातले नेते म्हणतात अजून जागा वाटप होतंय, एकमत आहे, एकमत आहे, पण दुसरीकडे अशा पद्धतीनं उमेदवारांची नावं सुद्धा समोर येत आहेत. संभाजीनगरमधली सध्या काय परिस्थिती?
नक्कीच सौरभ, विधानसभा निवडणुकीचा काही काळ शिल्लक राहिलेला आहे, त्यामुळे महाविकास आघाडीच्या तिन्ही पक्षांच्या बैठकांवर बैठका सुरू आहे. आपल्या आपल्या पक्षाचे जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्या बैठका सुरू आहे. असं असताना ठाकरे गटाकडून एक प्राथमिक जी आहे तर 60 इच्छुक उमेदवारांची यादी तयार करण्यात आलेली आहे, ज्यांना शिवसेनेकडून उमेदवारी देण्याची शक्यता आहे आणि ही 60 लोकांची यादी देखील त्यांनी तयार केलेली आहे. आता यात महत्त्वाचं म्हणजे छत्रपती संभाजीनगरमधील तीन नावं जे आहेत तर ती समोर येत आहे आणि त्यात पहिलं नाव आहे ते राजू शिंदे यांचं, जे संभाजीनगर पश्चिम विधानसभा मतदारसंघातून रिंगणात आहे. काही दिवसांपूर्वीच त्यांनी भाजपमधून ठाकरे गटात प्रवेश केला होता आणि याच मतदारसंघात त्यांचा थेट सामना जो आहे तर शिंदे गटाचे जे नेते आहेत संजय शिरसाट यांच्या विरोधात होण्याची शक्यता आहे. गेल्या वेळेस देखील त्यांनी संजय शिरसाट यांच्या विरोधात अपक्ष उभं रिंगणात उतरत निवडणूक लढवली होती आणि यंदा शिरसाट यांना कसं पराभव करता येईल यासाठी ठाकरे गटाकडून एक चेहरा शोधला जात होता आणि त्यात राजू शिंदे यांनी ठाकरे गटात जो आहे तर प्रवेश केलेला आहे. दुसरं म्हणजे वैजापूर इथून जे आहे तर दिनेश परदेशी यांचं नाव चर्चेत आहे, त्यांना ठाकरे गटाकडून उमेदवारी दिली जाण्याची शक्यता आहे, कारण काही दिवसांपूर्वीच त्यांनी देखील भाजपमधून ठाकरे गटात प्रवेश केलेला आहे आणि वैजापूरचे विद्यमान आमदार तथा ठाकरे गटाचे नेते जे आहे तर रमेश बोरनारे यांच्या विरोधात दिनेश परदेशी यांना रिंगणात उतरवण्यासाठी ठाकरे गटाची प्रयत्न सुरू आहे आणि त्या पार्श्वभूमीवर त्यांचा नुकताच ठाकरे गटात प्रवेश झालेला आहे.
तिसरं नाव जे समोर येत आहे ते कन्नड विधानसभा मतदारसंघातून सध्या ठाकरे गटाचे विद्यमान आमदार उदयसिंह राजपूत आहे, त्यांना देखील उमेदवारी दिली जाण्याची शक्यता आहे, कारण ठाकरे गटाकडे एकमेव तो चेहरा आहे जो कन्नड विधानसभा निवडणुकीत विजय त्यांना मिळवून देऊ शकतो. त्यामुळे एकंदरीत हे संभाजीनगरमधील 3 नावं जे आहेत सध्या तरी समोर येत आहे. सोबतच जी 60 लोकांची यादी देखील जी आहे तर ठाकरे गटाकडून तयार करण्यात आलेली आहे आणि काही दिवसांपूर्वीच आपण जर बघितलं तर महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपावरून बऱ्याच खटापोटी झाल्याचं आपण बघितल्या होत्या. असं असतानाच आता ठाकरे गटाच्या 60 लोकांची यादी तयार असल्याची माहिती सूत्रांनी देखील दिलेली आहे आणि लवकरच ही जी पहिली यादी आहे ती जाहीर होण्याची शक्यता आहे.
निश्चित
सौरभ.
मोहसिन, यावर आपलं लक्ष असणारच आहे, त्याचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेऊ. तुर्तास धन्यवाद.